विश्वास शुद्धतेचा, आनंद आरोग्याचा. शुभकार्य असो वा कोणताही कार्यक्रम, आनंदच्या बासुंदी, श्रीखंड आणि आईस्क्रीमची चवच न्यारी. आनंदची उत्पादने: आईस्क्रीम, कुल्फी, श्रीखंड, बासुंदी, दही, ताक, लस्सी, पेढे, कप, कोन आणि बरंच काही. Anand ice cream and milk products, Ramanand Nagar, taluka Palus. संपर्क नव्वद अकरा तीस त्र्याण्णव नव्याण्णव, नव्याण्णव पंच्याहत्तर सत्तावन्न सोळा शहाऐंशी. कराडसाठी नव्वद अकरा सोळा त्र्याण्णव नव्याण्णव. भिलवडीच्या संग्राम केन ॲग्रोकडून शेतकऱ्यांना पहिल्या पंधरा दिवसाची ऊस बिल चौतीसशे रुपयांपर्यंत खात्यावर जमा. निलेश येसुगडे. संग्राम केन ॲग्रो लिमिटेड भिलवडी या कारखान्याने आपल्या पहिल्याच गळीत हंगामात यशाची मोहर उमटवत शेतकऱ्यांचा विश्वास सार्थ ठरवला आहे. कारखान्याने पहिल्या पंधरा दिवसाच्या गाळपाचा हिशोब पूर्ण केला असून प्रति टन चौतीसशे रुपये या विक्रमी दराने ऊस बिले थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली आहेत. कारखान्याचे चेअरमन निलेश विठ्ठलराव येसुगडे यांनी ही माहिती देताना शेतकऱ्यांनी दिलेला शब्द पाळल्याचा आनंद व्यक्त केला. नव्याने सुरू झालेल्या या कारखान्याच्या पहिल्या हंगामाकडे संपूर्ण परिसराचे लक्ष लागलं होतं. मात्र गाळप सुरू झाल्यानंतर अवघ्या काही दिवसातच नियोजित वेळेत आणि आकर्षक दराने बिले अदा केल्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य देण्याच्या उद्देशाने व्यवस्थापनाने घेतलेला हा निर्णय कौतुकास्पद ठरत आहे. शेतकऱ्यांचा घाम गाळून आलेल्या ऊसाला योग्य आणि वेळेत मोबदला देणं हीच आमची प्राथमिकता असल्याचे सांगत येणाऱ्या काळात ही ऊस बिले वेळेत देण्यास कारखाना व्यवस्थापन कटिबद्ध असल्याची ग्वाही येसुगडे यांनी दिली. या महत्त्वपूर्ण टप्प्यावर कारखान्याचे संचालक अरुण ब्रह्मे, उमेश पाटील, अशोक पवार, रंगराव येसुगडे, मंगेश येसुगडे यांच्यासह अनेक सभासद आणि शेतकरी उपस्थित होते. पहिल्या हंगामातील या यशस्वी वाटचालीबद्दल आणि शेतकऱ्यांनी दाखवलेल्या सहकार्याबद्दल संग्राम केन ॲग्रो परिवाराच्या वतीनं सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे विशेष आभार मानण्यात आले आहेत. पारदर्शक कारभार आणि वेळेत मिळणारा परतावा यामुळे संग्राम केन ॲग्रो आता ऊस उत्पादकांसाठी एक आश्वासक आधारस्तंभ ठरत आहे.